दर्यापूर येथील शेतकरी सहकारी जिनिंग अँड फॅक्टरीचे राजकारण आता चांगलेच तापलेले दिसून येत आहे. शेतकरी सहकारी जिनिंग फॅक्टरीची खुली जागा विकण्यासाठी आज संचालक मंडळांनी लिलाव ठरवलाय. तीन वाजता संबंधित जागेसंदर्भात दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शेतकरी भवन येथे लिलाव होणार आहे. यासाठी सर्व तयारी सुद्धा करण्यात आली आहे. मात्र संबंधित लिलाव होऊ देणार नाही असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुकाध्यक्ष मनोज तायडे यांनी दिलाय. शेतकरी जिनिंग अँड फॅक्टरीमध्ये संचालक मंडळांनी लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केला असा सुद्धा आरोप यावेळी मनसेच्या तालुकाध्यक्षांनी केला असून त्या संदर्भात तक्रार सुद्धा वरिष्ठ कार्यालयाकडे देण्यात आली आहे. मात्र मनसेच्या आरोपानंतर आता शेतकरी जिनिंगचे संचालक मनीष कोरपे यांनी मनोज तायडे यांच्यावरच आरोप केलाय. मनोज तायडे व प्रभाकर तराळ हे चोर असून त्यांनी संस्थेची ओपन जागा खरेदी केली असून त्यांच्यावरच कायदेशीर कारवाई व्हावी अशी मागणी संचालक मनीष कोरपे यांनी केली आहे. त्यामुळे आज जिनिंग संदर्भात होणारा लिलाव पूर्ण होणार की थांबणार हे सुद्धा पाहणे योग्य ठरणार आहे.
पहिली पहिला विषय तर असा आहे की मनोज तायडे हे मनसे या पक्षाचा दुरुपयोग करून राहिले. मनोज तायडे यांनी बेकायदेशीररित्या, आपण आता सर्व जे दर्शक आहात चॅनलचे, त्यांनी हा विचार करावा की या गृहस्थांनी त्या संस्थेचा ओपन स्पेस विकत घेतला आहे. प्रभाकर तराळ आणि मनोज तायडे यांनी त्या संस्थेचा ओपन स्पेस विकत घेतलेला आहे. चोर हे आहेत आणि लोकांना संचालक मंडळाला चोर म्हणून राहिलं की जे जे संचालक मंडळ ओपन ऑक्शन करून राहिलं, ही संस्थेची जागा विकायचा अधिकार त्या संस्थेच्या संचालक मंडळाला आहे. संचालक मंडळ सहकारामध्ये त्या संस्थेचा मालक आहे. ती त्या संस्थेच्या भल्याचं बुऱ्याचं निर्णय घ्यायचा अधिकार त्या संचालक मंडळाचा आहे. त्या संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब वानखडे यांनी आज त्या संस्थेचा खुला संचालक मंडळाने एक एकमताने ठराव घेऊन त्याची हराशी ठेवली आहे. खुली हराशीमध्ये तर कोणत्याच प्रकारचा भ्रष्टाचार होऊ शकत नाही. आणि हे ज्यांनी ओपन स्पेस विकत घेतला त्यांच्यावर पहिले गुन्हा दाखल झाला पाहिजे. हे मनसेचा उपयोग या मनोज तायड्यानं स्वतःचा ओपन स्पेस विकत घेतलेली चोरी लपवायसाठी करून राहिला आहे.
त्यांचं म्हणणं आणि याला बरे काही सदस्यांचा तुमच्या अ, संचालकाचा सुद्धा विरोध आहे.
हा संचालकांचा विरोध असणे किंवा समर्थन असणे हा बहुमताचा विषय आहे. संचालक मंडळाचा हा विषय आहे, त्या संचालक मंडळामधला असतो ठराव एक तर बहुमतानं पारित होतो किंवा एकमतानं पारित होतो.
मनसे म्हणते की आम्ही हा हर्रास होऊ देणार नाही.
या मनसे म्हणण्याचा काय दादागिरी आहे का? हे हुकुमशाही आहे का लोकशाही आहे? आम्ही कायदेशीररित्या त्याची हर्रास, आम्ही तो ओपन ऑप्शन घेतला, याला तर सर्व लोकांचं समर्थन असायला पाहिजे. आम्ही तर ते ते प्रक्रिया आम्ही चार दिवाळीच्या आतमध्ये करू शकतो. आम्हाला कोणतंच कायदेशीर बंधन नाही आहे. आम्ही चार लोकांचे टेंडर बोलवू शकतो, ज्याचा हायेस्ट टेंडर राहील त्याला विकू शकतो. पूर्ण मालक संचालक मंडळ आहे त्या संस्थेचा.
सांगत आहे.
त्यांनी भ्रष्टाचार झाला, कोणीही भ्रष्टाचार झाला हे आरोप कोणी करू शकते, कोणावरही आरोप करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, पण त्या आरोपामध्ये काही तथ्य असलं पाहिजे ना. आता त्यांनी ते आरोप सिद्ध करावे, नाही तर आम्ही त्यांच्यावर मानहानीचा गुन्हा दाखल करू.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.